नमस्कार मित्रांनो, मी चंदू कुमरे, Maharashtra Corner या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आज आपण सरकारची अपडेट बघणार आहोत, ती म्हणजे या पात्र महिलांना मिळणार 50,000 रुपये. या संदर्भात आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. तर बघा मित्रांनो, इलिजिबल वुमन म्हणजे महिला सक्षमीकरणाच्या दिशेने शासनाने उचललेले एक महत्त्वपूर्ण पाऊल म्हणजे महिला किसान योजना. ग्रामीण भागातील महिला शेतकऱ्यांना आर्थिक स्वावलंबी बनवण्यासाठी ही योजना विशेष महत्त्व बाळगते. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना 50,000 रुपयेपर्यंत अर्थसहाय्य दिले जाते, ज्यामुळे त्यांना शेती आणि शेतपूरक व्यवसाय सुरू करण्यास मदत होते. योजनेचे ठळक वैशिष्ट्ये काय ते समोर आपण बघूया. महिला किसान योजनेचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे एकूण 50,000 रुपयांच्या अर्थसहाय्यापैकी 10,000 रुपये थेट अनुदान स्वरूपात दिले जातात. उर्वरित रक्कम कर्जाच्या स्वरूपात उपलब्ध करून दिली जाते. हे कर्ज अत्यंत किफायतशीर अशा वार्षिक 5% व्याजदराने दिले जाते. विशेष म्हणजे हे कर्ज फक्त शेती किंवा शेतपूरक व्यवसायासाठीच वापरता येते. तर या योजनेमध्ये कोण पात्र राहतात ते बघूया आपण. या योजनेचा लाभ घेण्यासाठी खालील निकषांची पूर्तता करणे आवश्यक आहे. तर पहिला, चर्मकार समाजातील महिला असणे. अर्जदार महिलेचा नावे किंवा तिच्या पतीचा नाव सातबारा उतारा असणे आवश्यक. पती पत्नी दोघांच्या संयुक्त नावावर असलेला सातबारा देखील स्वीकार्य. पतीने प्रतिज्ञापत्राद्वारे पत्नीस शेतपूरक व्यवसायासाठी कर्ज घेण्यास संमती देणे आवश्यक. आवश्यक कागदपत्रे या योजनेमध्ये काय लागतात ते समोर आपण बघूया. योजनेचा लाभ घेण्यासाठी खालील कागदपत्रे सादर करणे बंधनकारक आहे. तर पहिला, विहित नमुन्यातील अर्ज. 2, उत्पन्नाचा दाखला. 3, जातीचे प्रमाणपत्र. चौथा, शैक्षणिक पात्रतेचे प्रमाणपत्र. पाचवा, रहिवासी दाखला. सहावा, कच्च्या मालाचे दरपत्रक.
सातवा, व्यवसायाच्या जागेसंबंधित कागदपत्रे. आठवा, व्यवसायासाठी आवश्यक परवानग्या. नववा, दोन जामीनदाराचे संमतीपत्र. दहावा, अर्जदाराचे दोन अलीकडील छायाचित्र. तर अर्ज प्रक्रिया काय ते समोर बघूया. महिला किसान योजनेचा लाभ घेण्यासाठी महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळाचा जिल्हा व्यवस्थापकांच्या कार्यालयात संपर्क साधावा. सर्व आवश्यक कागदपत्रासह अर्ज सादर करावा. जिल्हा कार्यालयातील जिल्हाधिकारी अधिकारी योजनेबद्दल सविस्तर माहिती देतील आणि अर्ज प्रक्रियेत मार्गदर्शन करतील. योजनेचे फायदे काय आहेत ते बघूया मित्रांनो. आर्थिक सक्षमीकरणामध्ये काय येते? थेट 10,000 रुपयांचे अनुदान व कमी व्याजदरात कर्जाची उपलब्धता, स्वयंरोजगाराची संधी व व्यावसायिक विकासामध्ये बघा, शेतीपूरक व्यवसाय सुरू करण्याची संधी, आर्थिक स्वावलंबन व चौथा, कौटुंबिक उत्पन्नात वाढ. सामाजिक लाभ काय आहे ते बघा. महिलांचे सक्षमीकरण, दुसरा समाजात सन्मानाचे स्थान, तिसरा आत्मविश्वासात वाढ. व योजनेचे उद्दिष्ट काय आहे ते बघूया. महिला किसान योजना ही केवळ आर्थिक मदतीपुरती मर्यादित नाही. या योजनेमागील मुख्य उद्दिष्टे आहेत म्हणजे पहिला, ग्रामीण भागातील महिलांना स्वयंरोजगाराचा संधी उपलब्ध करून देणे. दुसरा, शेती क्षेत्रात महिलांचा सहभाग वाढवणे. तिसरा, महिलांचे आर्थिक व सामाजिक सक्षमीकरण करणे. चौथा, कुटुंबाच्या उत्पन्नात वाढ करून जीवनमान उंचावणे. महिला किसान योजना आणि ग्रामीण भागातील महिलांसाठी एक वरदान ठरली आहे. या योजनेमुळे अनेक महिला स्वतःचा व्यवसाय सुरू करून आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी झाल्या आहेत. योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र महिलांनी आवश्यक कागदपत्रासह महात्मा फुले मागासवर्ग विकास महामंडळाच्या जिल्हा कार्यालयात संपर्क साधावा. या योजनेमुळे महिलांना स्वतःच्या पायावर उभे राहण्याची संधी मिळत आहे, जी त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी महत्त्वपूर्ण ठरते. तर बघा मित्रांनो, ही खूप मोठी अपडेट सरकारने दिलेली आहे महिलांसाठी, ती म्हणजे महिलांना आता मिळणार 50,000 रुपये अनुदान. तर महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.